आज ना उद्या परत काहीतरी बदल होईल आणि आमच्या हातामध्ये निधी वाटपाचं काम येईल.
नमस्कार दर्शकांनो, सध्या आपण आहे Shindawane मैदानामध्ये आणि आपल्या समोर आहे आज जे त्यांचा वाढदिवस आहे छोट्या ड्रायव्हर.
त्यावेळेस खऱ्या अर्थाने आमच्या सोनतांबडे गावाला नाही, आम्ही मांजरीला नाही निधी दिला.
सगळ्यात पहिल्यांदा छोट्या ड्रायव्हर, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पहिला निधी हा शिंदवणेमध्ये देण्याचा निश्चित
धन्यवाद.
काय सांगताल दादा, आज वाढदिवस आहे तुमचा आणि आज वाढदिवसाला तुम्ही अशी कामगिरी केली की तुम्हाला ते आयुष्यभर लक्षात राहील.
प्रयत्न करू, कारण या भागामध्ये काम करताना शिंदवणेचे अनेक प्रश्न आम्ही वंचित आहे.
ते म्हणजे आज शिंदवणेमध्ये तुम्ही प्रथम क्रमांक मिळवला, काय सांगताल त्याच्याबद्दल?
अनेक ठिकाणचे रस्ते आपल्याला चांगले केले पाहिजेत, अनेक छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला
काय आजच्या माझ्याबद्दल चांगलं कमीच आहे.
हा,
पूर्ण केल्या पाहिजेत आणि ह्या सर्व काम करण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये मी असेल, मार्गदर्शक असतील, सर्व भारतीय जनता पदाधिकारी असतील, ते 100% करण्याचा प्रयत्न करतील.
एक तर महत्वाची गोष्ट नाही का, वाढदिवसानिमित्त आज बी गुलाल झाला, गेल्या वर्षी बी गुलाल होतो, त्याच्या गेल्या वर्षी बी गुलाल होतो, म्हणजे सलग ती तिसरं वर्ष आहे की वाढदिवसानिमित्त गुलाल होतोय.
आणि आपण जो विधायक कार्य केले असेच विधायक कार्यक्रम उरुळी कांचनमध्ये अमितजी असतील, पूजाताई असतील, श्रीकांतजी असतील, तुषारदादा असतील, सर्वजण उरुळी कांचनचं बरेच जण आदर्श
अच्छा. आणि आज मैदानात बघत होतो दादा, तुम्ही एकदम म्हणजे व्यस्त होता, म्हणजे तुम्हाला आज लाराची पण गाडीवर तुम्ही ड्रायव्हर होता, बकासूरच्या गाडीवर पण तुम्ही ड्रायव्हर होता. आज ते कसं काय जुळवलं आज तुम्ही दोन दोन गाड्या?
काय लारा तर आपल्या हक्काची गाडी आहे
घ्यायला लागले की खऱ्या
हा,
आणि आता बकासूर बी काय आपलीच गाडी आहे.
अर्थानं प्रत्येक सण हा साजरा करण्याचा प्रयत्न आपल्या हिंदू धर्मातला प्रत्येक सण साजरा झाला पाहिजे.
अच्छा दादा, तुम्हाला छोटा ड्रायव्हर म्हणून महाराष्ट्रभर ओळखलं जातं, तर तुमचं खरं नाव काय जरा महाराष्ट्राला कळू द्या.
मग दिवाळी असो, शिवजयंती असो, शिवजयंती तर उत्तराखंडचे कार्यक्रमाचं आयोजन
माझं खरं नाव अशरफ जावेद शेख,
हा,
करतात.
राहणार कोराळे बुद्रुक.
आता सुद्धा येत्या 22 तारखेला आपलं प्रभू
अच्छा, कोराळीमध्ये राहताय. तुमचं वय किती दादा आता?
आता आज 23 पूर्ण झाला, तर 24 चालू झाला.
श्रीरामचंद्राचं भव्य मंदिर अयोध्या या ठिकाणी होत आहे आणि मग प्रत्येक घरोघरी जाऊन आज अक्षदा श्रीरामांची एक छोटीशी प्रतिमा ही देण्याचं काम हे सर्व उरुळी कांचन सर्व परिसरातली भारतीय जनता पार्टी आणि
अच्छा, आता तुम्ही आज बकासूरची गाडी पण मारली, लाराची पण गाडी मारली, तर काय सांगता आज बकासूर आणि फाजीलरावचा पायरा होता, त्याच्याबद्दल सांगा थोडंसं आम्हाला, आज गाडी कशी पळाली ती?
काय गाडी चांगली पळाली आज.
श्रीराम भक्त हे सर्वजण करतात.
हा,
हा पार्टीचा कुठला पक्षाचं मंदिर नाही, तर हे आपल्या एका देवाचं मंदिर आहे.
गटाला गाडी स्पीड चांगलं होतं, सेमी एक छकड्याने काढला, फायनल एक दीड छकड्याने फायनल काढले.
प्रभू श्रीरामचंद्रांचं गेल्या म्हणजे 500 वर्षानंतर हे भव्य दिव्य असं मंदिर
अच्छा दादा, मागच्या पण Shindawane मैदानामध्ये तुम्हीच गाडीवर बसले होते बकासूरच्या
बकासूर लारा
अयोध्या या ठिकाणी उभं होत आहे.
आणि तेव्हा लारा होता, आणि आज तर लाराच्या गाडीवर पण बसले आणि ती पण गाडी फायनलला राहिली.
आणि मग 22 तारखेला सकाळी 11,
फायनल
काय सांगता, दोन्ही गाड्या फायनलला बसवल्या आज तुम्ही?
12 वाजून 20 मिनिटांनी प्रत्येकाने आपापल्या घरातल्या अक्षदा आपल्या देवाऱ्यामध्ये वाहून त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांना आपल्याला
दोन्ही गाड्या फायनल बसवली. ती बी गाडी तर आज एक दोन नंबरची लक्ष त्या बी गाडीची, पण बॅड लकी गाडी पब्लिकने आली.
हा, आणि दुसरी गोष्ट दादा म्हणजे आज बकासूर सोबत जे फाजीलराव होता आणि आज तुम्ही ड्रायव्हर होता, कसं काय सांगताल ड्रायव्हिंगचा अनुभव कसा आहे तुमचा बकासूर सोबत?
अभिवादन करायचंय. आणि खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू देवतांचं देव मंदिर त्या ठिकाणी उभं होते, हा आपल्या सर्वांसाठी एक दिवाळीच आहे. त्याच्यामुळे माझी विनंती राहील की सर्वांनी आपापल्या दारासमोर रांगोळी काढा, आपापल्या दारासमोर गुढी उभारा, जेवढं ज्या दिवशी जमता येईल तेवढं अन्नदान
नाही आता काय बैल एक 10-12 महिने तर काढलाय ना, त्या बैला सगळा अंदाज आलाय पूर्णपणे.
अच्छा, आणि दादा लोक प्रेक्षकात अशी चर्चा असते की बकासूरला कंट्रोल करणं म्हणजे सोपं काम नसतं, तुम्ही ड्रायव्हर म्हणून आज तुम्ही दाखवले की बाबा बकासूरला मी पण चालवू शकतो, काय सांगताल आज तुम्ही
करण्याचा प्रयत्न करा, त्याचं स्वागत चांगलं करा. आणि खऱ्या अर्थानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो शब्द दिला होता की मंदिर वही बनाएंगे, आणि खऱ्या अर्थानं तो शब्द
काय
बकासूर गाडीवर?
त्यांनी पाळलाय.
जिगर असल्यावर काय बी करू शकतो माणूस, फक्त जिगर पाहिजे.
त्याच्यामुळे आपण प्रभू श्रीरामचंद्राचं जे मंदिर होते त्यासाठी सर्वांनी या 22 तारखेला सज्ज राहायचे.
अच्छा आता दादा, आज तुमचा वाढदिवस आहे आणि आज तुम्हाला बकासूरनी वाढदिवसाचं गिफ्ट दिलं, ते म्हणजे पहिला क्रमांक, तर तुमच्या तोंडून जरा बकासूर बद्दल सांगा तुम्ही.
याच सर्वांना मी आवाहन या निमित्ताने करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण या सर्वजण या कार्यक्रमाला आलात.
काय त्या बकासूर बद्दल सांगायला एवढं कमीच आहे,
मी पुन्हा एकदा सर्व बैलगाडी रसिकांचं,
हा,
मग त्याला सांगण्यासारखं काहीच नाही.
बैलगाडी शौकीनांचं,
अच्छा,
मग आता अख्खं महाराष्ट्र म्हण नका
Shindawane आणि दौंड तालुक्यातील हवेली तालुक्यातील
हा,
नाही का, सगळे ते फॅन आहेत.
सर्व नागरिकांचं मी आयोजन टीमच्या वतीने
अच्छा
तो हारला तर काय आणि जिंकला काय, माणसांचं जो प्रेम आहे आणि त्या प्रेम तसंच राहणार आहे.
मनापासून स्वागत करतो. आणि मला बोलण्याची जर संधी दिली अचानक त्याच्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
अच्छा दादा, आणि आज तुमचा वाढदिवस आहे, तर आज तुम्ही मैदानावर आले, तर जाताना घरचे काय म्हटले, आज वाढदिवस आहे तुझा बाळा, आज काय कसं काय दिवस कसा घालवायचा, काय म्हणजे तयारी कशी चालू होती आज वाढदिवसाची?
कारण तिथं कोणी नसतो तिथं आम्ही असतो. गर्दीमध्ये आपण नसतो, पण खऱ्या अर्थानं जे जी शिवसेना जबाबदारी धरून पडता का असू द्या, 100% लक्ष येणार आम्ही तुमच्या
काय ना, आता बकासूर फाजीलचा पायरा झाला होता
हा,
पाठीमागे 100% उभे राहू.
आणि लाराचा
तुम्हाला कधीही.
माणिकचा पायरा होता.
कमी पडून देणार नाही.
हा.
दोन्ही गाड्या 100% 1 लाख टक्के फायनलला राहणारच होत्या.
हा शब्द या अमोल शेठ या निमित्तानं मी देतो आणि
अच्छा
ह्यातच मोठा आनंद होता.
पुनश्च एकदा सर्व आयोजकांचं मनापासून कौतुक करतो.
दादा, म्हणजे तुम्हाला मोहित शेट यांनी कधी कॉल केला होता की बाबा उद्या तुला बकासूरच्या गाडीवर बसायचं काय?
असाच कार्यक्रम पुढच्या वर्षी भव्य दिव्य घ्या.
पायरा झाला त्यावेळेसच.
निश्चितपणानं याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न वरिष्ठ मंडळी करू.
अच्छा. आणि दादा, आता तुमचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला आता बैलगाडी क्षेत्रामध्ये ड्रायव्हिंगचा किती वर्षाचा अनुभव झाला आता?
हा शब्द या ठिकाणी आपल्या थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
आता तसं जर म्हणा गेलं ड्रायव्हिंगच्या बाबतीत तर एक 2 वर्ष झालं असेल.
हा, 2 वर्ष झालं. तुम्ही अनेक मैदानामध्ये ड्रायव्हर होता, छोटा ड्रायव्हर म्हणजे तुम्ही एक मैदानाची मी आठवण सांगतो तुम्हाला की पठारवाडीचं मैदान होतं आमच्या इथं पठारवाडीला, आणि त्यामध्ये जवळपास तुम्ही 10-12 गाड्या तुम्ही गटाला बसून होता.
या ठिकाणी संयोजकांना विनंती आहे, टू व्हीलर गाड्या या ठिकाणी समोर घेऊन यायच्या.
तुम्हाला प्रत्येक बैलाचं जजमेंट कसं काय येतं?
प्रत्येक बैला जजमेंट कसं एक नाही का,
अगदी थोड्याच वेळामध्ये
हा
आता बैल जास्त पळणार असू द्या किंवा कमी पळणार असू द्या,
मान्यवरांचं शुभ आगमन होणार आहे.
हा
बैल बैल आहे, मालक मालक आहे, नाही का.
संयोजकांना विनंती, आपण टू व्हीलर गाड्या या ठिकाणी स्टेजच्या समोर घेऊन येण्याची कृपा करा.
सगळ्या जर एकसारखं आपण गिनत गेलो तर नाही का बाबा ह्यो कमी पळतोय त्याची नाही गाडी हाकलायची,
हा
अगदी 5 मिनिटांमध्ये त्या
तर मग आपण गाड्यावर नाही.
अच्छा.
ठिकाणी
आणि दादा
म्हणजे सांगणं उद्देश असा, पळणाऱ्याला कोणी पळवल,
दौंड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राहुल अतुल यांचं शुभ आगमन या ठिकाणी होणार आहे.
तुमच्याबद्दल एक म्हणजे लोकांमध्ये चर्चा असते म्हणजे की छोटा ड्रायव्हर गरिबाची गाडी असू दे नाही तर कोणची गाडी असू दे ते बरोबर बसवतोच गटाला. ते काय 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 नक्की काय विशेषता आहे तुमच्या हातामध्ये नक्की?
सन्माननीय संतोषजी तांबे आपलं या ठिकाणी सरचे स्वागत.
हातामध्ये काय विशेष नसते बाबा, सगळ्याला एकसारखं बघितलं ना काय
हा,
विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
विषय नाही.
आता दादा तुम्ही एवढ्या मैदानामध्ये ड्रायव्हर होते, तर आता ड्रायव्हर म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुमच्या आवडतीचा कुठला बैल आहे की ज्याच्यावर तुम्ही आज ड्रायव्हिंग केला आणि बरं वाटलं की हा बैल बाबा आपल्याला लय आवडतो? म्हणजे अशा अनेक बैलावर तुम्ही बसले, बैलांची गाडी मारली, तुमच्या आवडतीचा कुठला बैल आहे?
या ठिकाणी टू व्हीलर युवा उद्योजक माजी
माझ्या आवडीचा बैल करंजी पुलचा बाजी,
करंजे पुलचा बाजी.
उपसरपंच आमचे सहकारी मित्र सागर
अच्छा, ठीक आहे.
म्हणजे त्या
नाना कांचन पाटील
आणि
बैलाची गाडी मी हाकलली
यांना विनंती की आपण
हा,
आणि अजून बी बैल हाकलतो.
आपलं मनोगत व्यक्त करा.
अच्छा अच्छा.
तो बैल म्हणजे इरसलीचाच.
आता तुम्ही सगळ्यांच्या गाडीवर बसले, तर अजून कुठला असा बैल राहिला की ज्या गाडीवर छोटा ड्रायव्हर बसला नाही?
नाही, सगळ्या गाड्या हाकलल्या.
अच्छा. आता तुम्ही एवढ्या मैदानामध्ये तुम्ही ड्रायव्हिंग केलेली आहे, म्हणजे पुसेगाव असू द्या, पेडगाव असू द्या, वडकी असू द्या, तुमच्या आवडतीचं असं कुठलं मैदान आहे की बाबा तुमच्या आतापर्यंत तुमच्या कारकिर्दीमध्ये सगळ्यात भारी मैदान आहे?
यानंतर डाळिंगावरील ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय भीमराव मस्के यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
सगळ्यात भारी मैदान तसं सांगायला गेलं तर 4-5 मैदान आहेत,
चला आबाचा
हा
पण त्यातली त्यात पेडगावचं मैदान.
हा, बेळगावच्या मैदानाच्या थोड्याशा आठवणी सांगा जरा प्रेक्षकांना.
आबाचा तर सर्वांच्या अपेक्षा की आपल्या आपण फार ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते आहात.
पेडगावचं मैदान म्हणजे कसं ते नाही का असं गडबीट काय पुकारत नाहीत ना, ते आपण जाऊन चिठ्ठी उचलायची असते ना, कोण कुठल्या गटात निघाला काय माहित नसतं.
हा
आणि त्यावेळेस माझ्या गटामध्ये मोठी गाडी होती नाही का, त्या त्या गाडीचं माहीत काहीतरी टाकाटाकी झाली होती.
हा, अच्छा.
ती सगळ्यात मोठं आवडीचं मैदान.
सन्माननीय आबासाहेब चव्हाण मान्यवरांना विनंती की आपण
हा, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रभर कळले की बाबा छोटा ड्रायव्हर कोण आहे.
त्यानंतर आता कालचं वडकीचा एक लाराची गाडी हाकलली ना,
आपला या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
हा
लारा आणि राजा पळला होता, ते एक त्याचा सेमी एक सगळा टॉपर सेमी होता. म्हणजे आतापर्यंत सेमीच बघितला नाही मी, सगळी म्हणजे नाही का एक नंबरचीच गाडी
हा. आणि दादा आजच्या पण मैदानामध्ये तुमच्या सेमीमध्ये एक गाडी टॉपची होत्या, म्हणजे एक दोन गाड्या टॉपच्याच होत्या,
बंधू आजच्या Shindawane परिसरामध्ये
टॉपच्या होत्या.
आणि तुम्ही आज बघितलं की तुम्ही असा पाडा हवेत फेकला, म्हणजे पहिल्यांदाच बघितलं मी तुम्हाला असं करताना, काय सांगताल त्याबद्दल?
भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केली होती.
आनंद.
आनंद. बरं, ठीक आहे. आणि दादा आता आजचं जे मैदान झालं, आता म्हणजे बकासूर आणि लाराबद्दल, म्हणजे बकासूर सुद्धा गावठी आणि लारा सुद्धा गावठी, आणि दोघांच्या गाड्या तुम्ही आज मारला, ते कसं जजमेंट जुळवलं होतं तुम्ही दोघांचं?
वास्तविक आम्ही लहानपणापासून बैलगाडी शर्यती म्हटल्या के मंचर आणि सुनील तगडे आमचे नाव घेत होतो, परंतु याच्यापूर्वी त्यांचं बैलगाडा स्पर्धेबद्दल
नाही काय लाराचं काय तो बैल म्हणजे नाही का आपला हक्काचाच बैल आहे,
हा,
आम्ही ऐकलं नव्हतं, बघितलं नव्हतं.
त्याचा काय विषय नाही. आणि बकासूर बी काय आपलाच बैल असल्या.
पण त्या स्पर्धेचं आयोजन
अच्छा, म्हणजे असं ते असं म्हणजे प्रेक्षकात चर्चा असते की बकासूरच्या गाडीवर बसणं थोडंसं अवघड आहे, कारण की त्या बैलाचा अंदाज येत नाही.
सचिन मचले, गुणाजी मचले,
तर तुम्हाला कसं काय आला बैलाचा अंदाज?
सागरजी कांचन, त्याप्रमाणे
मी तो बैल आहे ना फर्स्ट टाइम तांबीर जावेद बायचा सर्जा
हा,
काही आपले सहकारी आणि शिंदे गावाच्या सर्व सहकारी आयोजित हा जो कार्यक्रम आयोजित केला अतिशय छान स्वरूपामध्ये आयोजित केला.
आणि बकासूर कोरेगाव मध्ये आजच्या अंतरात गट सेमी काढला, फायनल काढलं, त्याच अंतरात गट सेमी फायनल एक नंबर केला होता.
आणि दादा बकासूरचा पण तुम्हाला अंदाज आलेला आहे.
मगाशी बोलताना शेठ म्हणाले
दुसरी गोष्ट म्हणजे आता घरी जाणार आणि घरचे म्हणणार की बाबा आमच्या पोराने आज नुसतं आज वाढदिवस पण आहे आणि पहिला नंबर पण आहे.
की एक नामांकित या ठिकाणी बैलगाडा आला होता,
आता घरच्यांच्या काय प्रतिक्रिया असतील?
तर तेही
काय त्या गोलात राहिलं त्यांना बी आनंद असतो ना, ते बी लाईव्ह बघत बसतात रोज.
मी बैलगाड्यांचं युट्यूबवर पाहिलं होतं,
अच्छा दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि पुढच्या अशा अनेक मैदानामध्ये तुम्ही तुमची अशीच कामगिरी राहो.
पण तो आज मला बैलगाडा हे जे सचिन आपण इथं बघायला मिळाला.
धन्यवाद.
मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकाचा आभार मानून.
छोटा ड्रायव्हरचे मित्र म्हणजे आपले भैया गायकवाड. तर दादा, छोटा ड्रायव्हर आणि बघ, मी ज्या मैदानात बघतो त्या मैदानामध्ये तुम्ही दोघं सोबत असता, म्हणजे तुम्ही एकदम जीवलग दोस्त आहे. तर तुम्ही छोट्या ड्रायव्हरबद्दल थोडंसं सांगा आम्हाला.
धन्यवाद.
छोट्या ड्रायव्हर काय म्हणजे टॉपचा ड्रायव्हर आहे.
या ठिकाणी
हां,
छोट्या गाडी बसेल ते गाडी म्हणजे फायनललाच राहणार.
चारही क्रमांकांच्या ॲम्ब्युलन्स समोर आलेले आहेत.
अच्छा. आणि दादा, आता तुम्ही एकदम जवळ न ओळखता छोट्या ड्रायव्हरला, म्हणजे मैदानामध्ये बघतो तर छोटा ड्रायव्हर एकदम शांत असतात, तर मैदानाच्या बाहेर छोट्या ड्रायव्हरचा स्वभाव कसा आहे?
अगदी थोड्याच वेळामध्ये हा बक्षीस वितरण समारंभ होईल.
शांतच.
एकदम शांत, फक्त गाडीवर बसलं की मग तो एकदम जीवाच्या आकांताने गाडी पळवतो.
शांतच, हा, शांतच. मग हा, मग म्हणजे गाडी पळवतो, बरोबर.
अच्छा, अजून काय सांगताल दादा? म्हणजे आज पण त्यांनी गाडी एक नंबरला बसवली वाढदिवसाच्या दिवशी, म्हणजे अशा गोष्टी घडत नाही शक्यतो, काय सांगताल तुम्ही?
काय वाढदिवसाचं त्याला बी गिफ्ट मिळलं आणि बैलवाल्यांना बी गिफ्ट देणे म्हणजे हा मिळाली, बरोबर.
हां, बैलवाल्यांना त्यांनी बुलेट दिली. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.